मी जसं यांनी सांगितलं चार सहा वर्ष आम्ही इथे येतोय, तर तुम्ही किती वर्षापासून K D चौधरीशी संवाद साधून आहात किंवा संपर्क साधून आहात?
हां. तिसऱ्या वर्षाचा माझा माल येतोय.
हां, ह्या तीन वर्षामध्ये आता तुम्ही रिजेक्शन आणला की चांगला माल घेऊन येता?
रिजेक्शन इथं आणतो, चांगला असल्यानंतर पुण्याला घेऊन येतोय.
हां, बरं, ठीक आहे. आता इथं पहिल्यांदा रिजेक्शन आणा, काही अडचण नाही, चांगला असेल तरी जे मीडियम असेल तर पुन्हा आणि हे जवळजवळ सेम आहे.
हां. हां. हो हो.
पण मी महाराष्ट्रामध्ये कुठेही चांगला माल विकणार नाही, तो महाराष्ट्रात पुण्यात चांगला विकेल, हे माझं पहिल्यापासूनच वाक्य आहे आणि त्यात काय बदल नाही, त्यात तुम्ही अनुभवताय.
हो हो. हां.
पण जे दहा पाच टक्के जे माल आहे ते पुन्हा सोडून कुठलंच दुकान विकू शकत नाही. पण पण मीडियम माल असेल तर पुण्यात तोच रेट आहे आणि इंदापुरात तोच रेट आहे.
नाही नाही. हो.
आज तुमच्यासारख्या मंडळीला पुण्यापर्यंत जावं लागत होतं, एवढा
हां.
जावं लागत.
वेळ जात होता. थोडा थोडा माल असेल तर आपला वेळ जायचा, आपल्याला जाता येत नव्हतं. आज हे तुम्हाला शेजारी मार्केट उभं राहिलं, आज कुठंच माल नाही.
हां. हो.
आज ह्या मार्केटमध्ये आला तर तुम्हाला आजूबाजूला पाहिलं तर माल दिसत नाही.
हो.
नाही दिसत.
पण आमचा कधीतरी दौरा होतो इथं, पण त्यावेळेस आम्हालाही समाधान वाटतं की अरे बाबा मेन K D Choudhari तर आले नाही, किंवा आम्ही K D चौधरीच्या प्रती आजपर्यंत एक बंधू म्हणून त्यांच्या एक ह्याचा उद्योग समूहाचा जबाबदार व्यक्ती म्हणून आम्ही काम सांभाळत असताना ज्या ज्या जबाबदारीने ज्या ज्या माणसांकडे ह्या जबाबदारी दिलेल्या आहेत ती कुठेही कामामध्ये कसूर ठेवत नाही.
हां. हां. नाही ठेवत. माणसाचे समाधानी आणि मनधरणी करणे हे ह्यांच्याकडून शिकावं असं मला वाटतं.
म्हणजे हा विचार हा जरी आम्ही नाही आलो तरी ते राबवतात
हो हो हो, राबवतात ते.
हे. हा,
हे तुम्ही जे ह्यांना नियम घालून दिलेत ते अगदी तंतोतंत जसे तुम्ही आमच्याशी वा चर्चा करता किंवा बोलता वागता तीच पद्धत ह्यांच्याकडून बी आम्हाला हे करायला मिळते.
आज काळे पाटील आपण आज माल तुम्ही इथं घेऊन येता, पण किती मेहनतीने आणता हे तपासण्यासाठी सुद्धा मी गावागावात जातोय, बागेबागेत जातोय, तिथल्या अडचणी समजून घेतोय.
हां. बरोबर. हो.
आणि ह्या सगळ्या भावना ज्यावेळेस समजून घेताना आज मला एक समाधान वाटते की शेतकरी बांधावर गेला तरी समाधानी आहे, मार्केट आला तरी आपल्याकडे समाधानी आहे. आणि जे आपुलकीचं नातं जे तयार झाले, आज दिवसभर मी फिरतोय, प्रत्येक जण कोण दोन तास वाट पाहतोय, कोण तासभर वाट पाहतोय, शेट आलेत लांबून लांबून दहा दहा किलोमीटर एकत्र येत आहेत आणि चर्चा करतायत.
बरोबर.
असं कोणत्याही आडत्याला होऊ शकत नाही.
नाही नाही, मला वाटत नाही महाराष्ट्रात दुसरं कोण असं मग आडत्या किंवा जाऊन शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन बाबा त्याची काय व्यथा आहे ती जाणून घेतोय आणि नंतरच माल विकतोय असं महाराष्ट्रात तर कोणी मी बघितलेलं नाही.
नाही होत.
म्हणजे हे जे चित्र आहे एक लक्षात घ्या की शेवट पैसा तर सगळीच कमावतात, पण एक प्रेम, आशीर्वाद, एक मनातला दुवा हे कमवणं खूप कमी लोकांच्या नशिबी येतं.
हां.
शेवट तुमचा नाईलाज म्हणून तुम्ही मार्केटला जाताय, का एक आपुलकी म्हणून जाताय, आणि नाईलाज म्हणून आपल्याला दुसऱ्याकडे नाईलाज दगडापेक्षा इट मऊ, म्हणून जाणं आणि एक चांगल्या भावनेनं जाणं हा एक खरं तर एक मनाचा मोठेपणा असतो.
हां. बरोबर आहे.
आणि या ठिकाणचं ज्यावेळेस आम्हाला वातावरण पाहिल्यानंतर आम्हाला सुद्धा आज मोरे असतील किंवा तुम्ही काळे पाटील असतात, हे दोघांनी अचानक येऊन आज हे समाधान व्यक्त केलं किंवा शेठ पाच वर्ष येतोय पण घरच्यासारखं.
जर समजा असे जर अजून दहा पाच आडते जर तयार झाले बाबा बांधावर जाऊन त्याची व्यथा बघून नंतर माल विकणारे, तर मला वाटतं शेतकरी कुठेतरी सुखी व्हायला लागेल.
बळीराजा सुखी तर जग सुखी.
जग सुखी.
पहिल्यांदा बळीराजाला सुखी करा. बळीराजाचा दुवा जर भेटला तर मला असं वाटतं त्या कुणालाही काहीच कमी पडणार नाही. ठीक आहे, आज या ठिकाणी आल्यानंतर तुमच्या भावना जाणून घेतल्या, मलाही बरं वाटलं. प्रत्येकानं उलट रात्रीचंही मार्केटला आलं पाहिजे. निवड कशी होती, इथली व्यवस्था कशी आहे, तिन्ही मार्केटला मी नेहमी सांगतो की तुम्ही तपासा आणि मग तुम्हाला
हा नाही चाललो होतो मी घरी, पण मोरे पाटील दिसले, बसलो गप्पा मारत, तेवढं तुमचं.
आमच्या प्रारब्धात होती तुमची आजची भेट या क्षणाची.
अशी चर्चा चालू होती एकामेकाचं,
हा
हा
मला असं तसं आणायचं.
हा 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 नाही, काही अडचण नाही. शेवट आपण कुठंतरी एक मन जुळलेली आहे, एक विचार जुळलेले आहेत आणि एक भावना कुठंतरी एकत्र येतात, म्हणून तुम्ही आज आमच्याकडे येताय.
हा बरोबर
शेवट पैसा कमवणं हे स्वारस्य नाहीये.
नाही नाही,
एक चांगल्या लोकांच्या भावना आपल्यापर्यंत याव्या, त्यांचं मनातनं एक चांगल्या आपल्याबद्दलच्या भावना तयार होऊन इतरांना त्यांनी सांगाव्या, एवढं बद्दलच आम्ही काम करतोय. कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन न देता आज आम्ही इथं ज्यावेळेस काम करतोय,
बरोबर.
हा पहिला मुद्दा तो, पहिला मुद्दा तोच आहे महत्वाचा.
पहिला मुद्दा आहे की गाडीवाल्याला कमिशन दिलं मी अख्खं भरून टाकील, पण त्या गाडीवाल्याला कमिशन देण्यापेक्षा ज्या शेतकऱ्याची सेवा करायची ती प्रामाणिक करायची.
प्रामाणिक करायचं.
असो,
शेतकऱ्याला रुपया वाढला तर शेतकरी आनंद आहे.
शेतकऱ्याला रुपया वाढला तरी तो बैलगाडीचा चाका एवढा आहे, रुपया वाढला तरी
हा, गाडीवाल्याला भाडं वीस रुपये तुम्ही किराणा देऊन त्याला उपयोग नाही.
हा
काही उपयोग नाही, काही उपयोग नाही. असो, तुम्ही आज संध्याकाळच्या रात्रीच्या टायमिंगला दोघंही भेटला आणि शेतकऱ्यांच्या भावना एक काय असतात या तुमच्या प्रती मला मिळाल्या
धन्यवाद.
हो
आणि इंदापूरची आमची टीम ही संपूर्ण एक चांगल्या लेवलवर काम करते, व्यापारी वर्ग.
ब्रँड लेवलनी, चांगल्या लेवल नाही, ब्रँड लेवलनी काम करते. हा, खरंच खरंच करते.
हे हे हसू हे कधी विकत भेटणार नाही, हे अंतःकरणातनं
नाही अंतकरण
हा.
हे हसू मी जिथं जातो तिथं लोकांच्या चेहऱ्यावरती जे हसू भेटतंय आणि त्याला माझा संपूर्ण टीम वर्ग ही साथ देतोय. आणि म्हणून आता उद्याचा भविष्यातला अजून जबाबदारी आमच्याकडे वाढेल, आमच्याकडे अजून माल वाढतील, त्यावेळेस आम्हाला अजून तुम्हाला काळजीनं तेवढ्याच तोलामोलाची साथ, व्यापाराची चांगली लेवल ही देणं आम्हाला गरजेचं राहील.
आज माल कमी म्हणून साथ मिळते असं नाही, जरी माल पडीचा दिवस असले मालाला मार्केट तरी हे हेच पोझिशन
तरी पण
तरीही हेच पोझिशन असतं,
असते. आज मार्केट टाईट जाते म्हणून माल टाईट विकतोय म्हणून आम्ही तुमच्याकडे होतो असं नाही.
असं नाही.
जरी लोली विकलं खालच्या लेवलला तरी माल आपल्याच मार्केटला असतो, दुकानला असतो.
नक्कीच असेच आशीर्वाद, अशीच भावना आमच्याबद्दल राहू द्या आणि तुमच्या दुवाच आम्हाला कुठंतरी एक उंच लेवलवर घेऊन जातात आणि ह्या दुवा सहजासहजी कुणाच्या अंतःकरणातून कुणाला मिळत नसतात, ते आज आज तुम्ही आम्हाला देताय. खूप खूप धन्यवाद.